स्वागत आहे आपलं सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 21 जुलै रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, भक्तशिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झाला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकनाथ शिंदे. स्पष्टीकरण समजून घेऊ. भक्तशिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार 2025 हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाहीर झाला आहे. संत नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त 24 जुलै रोजी पंढरपुरात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार संत नामदेव महाराज फंड संस्थान व संत वंशज पंढरपूर यांच्या वतीने दिला जातो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाड 2025मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या विद्यार्थ्याने सुवर्णपदक पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आदित्य मांगुडी. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. ऑस्ट्रेलियात सनशाईन कोस्ट येथे झालेल्या 66व्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये महाराष्ट्राच्या आदित्य मांगुडीने सुवर्णपदक पटकावले आहे. तसेच दिल्लीच्या कणव तलवार आणि आरव गुप्ता यांनीही सुवर्णपदक मिळवली आहेत. सहा स्पर्धकांच्या भारतीय संघाने या स्पर्धेत तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि एक कांस्य असे एकूण सहा पदके मिळवली आहेत. कर्नाटकच्या अबेल जॉर्ज मॅथ्यू आणि दिल्लीच्या आदिश जैन यांनी रौप्य पदक, तर दिल्लीच्या अर्चित मानसने कांस्य पदक मिळवले आहे. या स्पर्धेत भारत 110 देशांमध्ये सातव्या स्थानावर राहिला आहे. तर 2024मध्ये इंग्लंड येथे झालेल्या 65व्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये भारताने चौथे स्थान मिळवून आत्तापर्यंतची सर्वात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. ओके, प्रश्न तिसरा, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे 20 जुलै. स्पष्टीकरण समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस दरवर्षी 20 जुलै रोजी साजरा केला जातो. हा दिवस फिडेच्या स्थापनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. फिडे म्हणजे इंटरनॅशनल चेस फेडरेशन. या आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ संघटनेची स्थापना 20 जुलै 1924 साली पॅरिस, फ्रान्स येथे झाली होती आणि 1966 पासून हा दिवस युनेस्कोच्या शिफारसीनुसार जागतिक पातळीवर साजरा केला जात आहे. 2024मध्ये फिडेच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. यंदा 2025ची आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवसाची थीम आहे प्रत्येक चाल महत्वाची आहे, इंग्लिशमध्ये एव्हरी मूव्ह काउंट्स. आणि फिडेने 2025 हे वर्ष सामाजिक बुद्धिबळ वर्ष म्हणून घोषित केले आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, भारतीय सेनाने आकाश प्राईम क्षेपणास्त्राचे परीक्षण जुलै 2025मध्ये कुठे केले?
योग्य उत्तर आहे लडाख. डिटेलमध्ये समजून घेऊ. आकाश प्राईम ही स्वदेशी विकसित वायू संरक्षण क्षेपणास्त्र प्रणाली आहे. ही प्रणाली DRDO म्हणजे संरक्षण संशोधन व विकास संस्थेने विकसित केली आहे. यामध्ये सक्रिय रेडिओ फ्रिक्वेन्सी सीकर वापरण्यात आला आहे. याचे यशस्वी परीक्षण जुलै 2025मध्ये लडाखमधील 4500 मीटर उंचीवर करण्यात आले. याची रेंज सुमारे 30 ते 40 किलोमीटर असून शत्रूचे हवाई लक्ष्य अचूकपणे भेदू शकतो. आकाश प्राईम भारताच्या वायू संरक्षण क्षमतेसाठी एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. जगातील सर्वात वयस्कर मॅरेथॉनपटू यांचे 114व्या वर्षी रस्ते अपघातात निधन झाले. त्यांचे नाव काय होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे फौजा सिंग. स्पष्टीकरण समजून घेऊ. जगातील सर्वात वयस्कर मॅरेथॉन धावपटूचा किताब पटकवणारे फौजा सिंग यांचे निधन 14 जुलै 2025 रोजी एका रस्ते अपघातात झाले. त्यांचे वय 114 वर्षाचे होते. त्यांनी वयाच्या 89व्या वर्षी मॅरेथॉन धावणे सुरू केले आणि 100व्या वर्षी टोरोंटो मॅरेथॉन पूर्ण केली होती. त्यांना टर्बन टॉर्नाडो या नावाने ओळखले जात असे. फौजा सिंग हे पंजाब राज्याचे होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सहावा. भारतातील 75वे प्रधानमंत्री दिव्यांग केंद्राचे उद्घाटन कुठे करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. केंद्रीय मंत्री BL Verma यांनी उत्तर प्रदेशातील बदायूं येथे भारताच्या 75व्या प्रधानमंत्री दिव्यांग केंद्राचे उद्घाटन केले. हे केंद्र दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सहाय्यक उपकरणे, आरोग्यसेवा व सल्ला सुविधा पुरवते. या योजनेची सुरुवात 2 ऑक्टोबर 2023 रोजी ग्वालियर, मध्य प्रदेश येथून झाली होती, जेथे पहिले केंद्र अटल बिहारी व्यायाम केंद्र या नावाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटित झाले होते. ही योजना सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालयाच्या अंतर्गत राबवली जाते. याचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी आणि सशक्त बनवणे हा आहे. ओके. प्रश्न सातवा. कॅरेज रिपोर्ट 2025 नुसार जागतिक दुर्मिळ मृदा तत्वांच्या साठ्यांमध्ये भारताचा किती टक्के हिस्सा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 8%. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. कॅरेज रिपोर्ट 2025 नुसार जागतिक दुर्मिळ मृदा तत्वांच्या साठ्यांमध्ये भारताजवळ 8% दुर्मिळ मृदा तत्वांचा साठा आहे. दुर्मिळ मृदा तत्वे, रेअर अर्थ एलिमेंट्स, म्हणजे अशा खनिजांचा समूह आहे जो तंत्रज्ञानात अत्यंत महत्त्वाचा आहे, जसे की मोबाईल फोन, लॅपटॉप, इलेक्ट्रिक वाहने, विंड टर्बाईन आणि डिफेन्स इक्विपमेंट. भारताजवळ जगातील 8% अशा तत्वांचा साठा आहे. यामध्ये प्रथम स्थान चीनचे आहे. चीनजवळ 49% दुर्मिळ मृदा साठा आहे. दुसरे स्थान ब्राझीलचे आहे आणि तिसरे स्थान भारताचे आहे. भारताजवळ 8% असा साठा आहे. ओके.
प्रश्न आठवा. ब्रह्मांडाचे निरीक्षण करण्यासाठी जगातला सर्वात मोठा डिजिटल कॅमेरा कोणत्या देशाच्या वेधशाळेने बसविला आहे? योग्य उत्तर आहे चिली. स्पष्टीकरण पाहू. चिली देशातील वेरा सी रुबिन वेधशाळेने जगातील सर्वात मोठ्या 3200 मेगापिक्सल क्षमतेच्या डिजिटल कॅमेऱ्याचा वापर करून ब्रह्मांडाचे दीर्घकालीन निरीक्षण सुरू केले आहे. हा Legacy Survey of Space and Time नावाचा 10 वर्षांचा प्रकल्प असून संपूर्ण आकाशाचे वेळोवेळी निरीक्षण करण्यात येणार आहे. या प्रकल्पातून नवीन ग्रह, उल्कापिंड, सुपरनोवा आणि गॅलेक्सी यांचा शोध घेतला जाणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करणारा आंद्रे रसेल कोणत्या देशाचा खेळाडू आहे? योग्य उत्तर आहे वेस्ट इंडीज. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. आंद्रे रसेल हा वेस्ट इंडीजचा प्रसिद्ध अष्टपैलू क्रिकेटपटू आहे. 2025मध्ये त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. त्याने T20 विश्वचषक जिंकण्यातही महत्त्वाची भूमिका बजावली होती. आंद्रे रसेलचा शेवटचा सामना हा ऑस्ट्रेलियाविरुद्ध 22 जुलै 2025 रोजी होणार आहे. ओके, 10वा प्रश्न. आंतरराष्ट्रीय चंद्र दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 20 जुलै. स्पष्टीकरण समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय चंद्र दिन दरवर्षी 20 जुलै रोजी साजरा केला जातो. 1969मध्ये अमेरिकेच्या अंतराळ संशोधन संस्था नासाने अपोलो 11 मोहीम आखली होती. 20 जुलै 1969 रोजी नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पहिले पाऊल ठेवले. या दिवसाच्या स्मरणार्थ संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने 2021मध्ये या दिवसाची अधिकृत घोषणा केली. या दिवसाच्या निमित्ताने जगभरात विज्ञान कार्यशाळा, चंद्र निरीक्षण आणि शैक्षणिक कार्यक्रम आयोजित केले जातात. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.